नमस्कार, मी शामराव मोकाशी. आणि वाहन मालकांनी आता इकडं लक्ष द्या. आर टी ओना ज्या गाड्या मिळालेल्या आहेत त्या गाड्यामध्ये कॅमेरे आहेत. शिवाय त्यांना ऑनलाईन दंड मारायचे डिवाईससुद्धा सगळ्यांनी मिळणार मिळालेले आहेत. त्याच्यामुळं जर तुमचं वाहन पकडलं तर तुम्हाला मात्र ऑनलाईनला ताबडतोब ते तुमचं वाहन पडणार आहे, दंड होणार आहे आणि तो ऑनलाईनला सगळ्यांना तो दंडसुद्धा तुमचा दिसेल. शिवाय जर तुम्ही ती पकडलेली गाडी सात दिवसात जर तुम्ही आर टी ओ कार्यालयातून जर त्यांचं ते काय मिटवलं नाही तुमचं चलन वगैरे, तर ती गाडी मात्र ब्लॉक होणार आहे. आणि आता ह्या आधुनिक तंत्रज्ञानावरती हे वाहतूक अधिकारी तपासणी करणार आहेत. आता गाड्या ह्यांना मिळालेल्या आहेत. आता सर्व गाड्यात कॅमेरे कॅमेरे हे बसवण्याचं काम चालू आहे. म्हणजे ह्या महिन्याभरात हे सगळे कॅमेरे वगैरे बसवून होतील आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानावरती हे कॅमेरे आहेत. ह्या कॅमेऱ्यातून तुमची जर ती गाडी किती स्पीडला आहे हे सुद्धा त्याच्यातून कळणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सर्व नियम हे पाळावे लागणार आहेत. अत्याधुनिक गाड्या ह्या आर टी ओना आता मिळालेल्या आहेत, हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवा. सर्व गाड्यातनी कॅमेरे आहेत आणि तुम्हाला गाडी पकडली तर तुम्ही बी कॅमेऱ्यात येणार आहेसा, लोकेशन बी दिसणार आहे. आणि सर्व पेपर मात्र प्रत्येकानं अपडेट ठेवा. ह्या आधुनिक तंत्रज्ञानावरती ह्या गाड्यातनी कॅमेरे बसवलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला जरी दंड मारला तरी ऑनलाईनला तुमचा गाडी नंबर टाकला तरी तुमचे पाहुणे पै बी बघणार आहेत की आमच्या पाहुण्याच्या गाडीवरती किती दंड आहे किंवा आमच्या पाहुण्यानं कुठं चूक केली होती. हे मात्र आता विसरू नका आणि प्रत्येकानं आपापले वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. हे नाही तर तुम्हाला मग तपासणीत घावला की मग ते सर्वच जण आता ऑनलाईन प्रकारामुळं तुमचं पितळ उघडं पडणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.